आवाज येतोय आता?
आता येतोय आवाज? म्हणजे आतापर्यंत आपण जे काही अनालिसिस केलं, जे काय बोललो पाच मिनिट, ते सगळं गेलं, म्हणजे तुम्हाला आवाज नाही आला. ठीक आहे, चला परत सुरुवात करूयात. मित्रांनो, सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये सर्वांचं, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या आजच्या बाजाराचा वेध आपण या लाईव्ह अनालिसिसमध्ये घेणार आहोत. Okay okay Nileshji, okay, thank you. आजच्या या बाजाराच्या उतार आणि चढावांचं विश्लेषण करण्यासाठी आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपण निफ्टीच्या पोस्ट मार्केट अनालिसिसचा वेध घेणार आहोत. आजच्या बाजारातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचे परिणाम आणि भविष्यातील ट्रेडिंग स्ट्रॅटेजी या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. आपल्या ट्रेडिंग कौशल्यांना वाढवण्यासाठी आणि बाजाराच्या चढउतारांचा योग्य फायदा घेण्यासाठी आजच्या अनालिसिसमध्ये आपण काय काय शिकू शकतो ते पाहणार आहोत. आपल्याला या व्हिडिओमध्ये अनेक ट्रेडिंग टिप्स आणि ट्रिक्स मिळतील ज्या आपल्या ट्रेडिंग स्किल्सला एका नवीन उंचीवर नेऊ शकतात. आपल्या ट्रेडिंग यात्रेत आपल्याला साथ देण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर आहोत. आपल्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आणि आपल्या ट्रेडिंग स्किल्सला वाढवण्यासाठी आम्ही येथे आहोत. चला तर मग या ठिकाणी फारसा वेळ न घालवता आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं आपण या ठिकाणी डॉट टू डॉट प्रिडिक्शनला सुरुवात करूयात. आणखीन कोण कोण आलेलं आहे भैया लाईव्हला? कोण कोण पाहत आहे? जरा नावं सांगा तुमचे, कळू द्या कोणी कोणी पाहत आहे. चला ठीक आहे. मग आता या ठिकाणी आपण निफ्टीच्या हिस्टॉरिकल डेटाला सुरुवात करूया अगदी नऊ वाजून पंधरा मिनिटापासून. ओके, चलो. सपोर्ट कुठं आहे? निफ्टीचा सपोर्ट तेवीस हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर आहे. ओके, निफ्टीचा सपोर्ट तेवीस हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर सपोर्ट आहे वॉल्यूमचा. रेजिस्टन्स वॉल्यूम आणि ओ आय दोन्हीचा आहे, परंतु हे रेजिस्टन्स या ठिकाणी वॉल्यूम तेवीस हजार तीनशे पर्यंत वीक टुवर्ड्स बॉटम आहे आणि ओ I O I कोणत्या स्ट्राईक प्राइस पर्यंत डब्ल्यू टी बी आहे ते एकदा आपण पाहूयात.
ओवा या ठिकाणी तेवीस हजार या स्ट्राईक प्राइस पर्यंत आपल्याला वीक टुवर्ड्स बॉटम दिसतोय. Resistance weak towards bottom, support strong. आणि निफ्टी या पहिल्या टिकमध्ये जो आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसतोय, निफ्टी तेव्हा कुठे? निफ्टी तेवीस हजार तीनशे एक्क्याण्णव या स्ट्राईक प्राइसवर ट्रेड करत आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी रेजिस्टन्स ब्लडबाथ आणि सपोर्ट स्ट्रॉंग म्हणजे या ठिकाणी आपण बेरिश ट्रेड घेऊ शकतो. आणि लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपण या सर्व गोष्टीची चर्चा केली. जर तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगची लिंक अवेलेबल दिलेली आहे, जरूर तुम्ही तो व्हिडिओ पाहावा, कारण आजचा लाईव्ह स्ट्रीमिंग खरंच इतका व्हॅल्युएबल आहे, त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टीवर आपण चर्चा केलेली आहे जी की तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग स्किलला या ठिकाणी सुधारण्यासाठी आणि एका नवीन उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. आता या ठिकाणी resistance weak towards bottom, support strong. Okay, चला नऊ सोळा. आता सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम कुठं? तेवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर. सपोर्ट तेवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. Resistance already weak towards bottom, support weak towards bottom. निफ्टीमध्ये bloodbath किती वाजता? नऊ वाजून सोळा मिनिटाला. नऊ वाजून सोळा मिनिटाला या ठिकाणी सपोर्ट सुद्धा वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे आणि हा सपोर्ट या ठिकाणी तेवीस हजार तीनशे वरून तेवीस हजार वर नऊ वाजून सतरा मिनिटाला शिफ्ट झालेला आहे. Support shifted from top to bottom, resistance weak towards bottom. Support shifted from top to bottom, resistance weak towards bottom. आता या सिनॅरिओमध्ये सुद्धा मार्केटमध्ये ब्लडबाथ, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. ओके, या सिनॅरिओमध्ये ब्लडबाथ, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. आता बघा रेजिस्टन्स, मग ब्लडबाथ आहे तर या ठिकाणी आपल्याला कुठून या ठिकाणी पुट ऑप्शन बाय करता येतो? तेवीस हजार चारशे एकोणपन्नास, तेव्हा ही जी व्हॅल्यू येत होती तेवीस हजार चारशे एक्केचाळीस, जे की हे डायव्हर्जन आहे, जे की हा हे डायव्हर्जन आहे न्यू you R. आता हे न्यू you R कशामुळे आहे? कारण हा रेजिस्टन्स या ठिकाणी तेवीस हजार पाचशे वरून तेवीस हजार चारशे वर शिफ्ट झाला होता, परंतु या व्हॅल्यूला मार्केटने इथं हिट केलेलं नाही. या व्हॅल्यूला मार्केटने हिट केलेलं नाही. आपण या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये सुद्धा या गोष्टी लाईव्ह मार्केटमध्ये सकाळी पाहिलेल्या आहेत. आणि तो निफ्टीचा जो प्रोबॅबल बॉटम होता तो ई ओ एस मायनस वन पर्यंत हा का झाला ते या ठिकाणी आपण त्याची अगदी सखोलपणे चर्चा करणार आहोत. नऊ एकोणवीस, नऊ वीस, support shifted from top to bottom, resistance W T B.
नऊ सव्वीस तो सिनॅरिओ आहे. Resistance W T B, support shifted from top to bottom. फक्त हा जो रेजिस्टन्स इथंपर्यंत डब्ल्यू टी बी होता तेवीस हजार पर्यंत ओ आय, आता फक्त ओ आय तो स्ट्रॉंग होऊन आता फक्त व्हॉल्यूम डब्ल्यू टी बी आहे, जे की या ठिकाणी नव्याण्णव टक्के चान्सेस दिसत आहेत रेजिस्टन्स वरून खाली येण्याचे. आणि आपल्या बोलता बोलता या ठिकाणी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटाला हा रेजिस्टन्स तेवीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइस वरून तेवीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइसवर इथं शिफ्ट झाला. आता याचा अर्थ काय असतो? हा रेजिस्टन्स जेव्हा वरून खाली येतो, रेजिस्टन्सचं कामच असतं की मार्केटला रेजिस्ट करणे, आणि तोच जर रेजिस्टन्स वरून खाली आला असेल तर, खाली येत असेल तर, खाली येत असेल तर म्हणजे डब्ल्यू टी बी, खाली आला असेल तर shifted from top to bottom. बघा रेजिस्टन्सचं काम काय असतं? मार्केटला रेजिस्ट करणं, आपल्या त्या रेजिस्टन्सच्या पातळीच्या वर येऊच न देणं हे रेजिस्टन्सचं काम असतं, म्हणून ते रेजिस्ट करत असतं. आणि हाच रेजिस्टन्स जर तेवीस हजार पाचशे वरून तेवीस हजार चारशे या स्ट्राईक प्राइसवर शिफ्ट झाला तर या ठिकाणी हा रेजिस्टन्स एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट करतो. Extra support already support shifted from top to bottom. हा सपोर्ट तेवीस हजार तीनशे वरून तेवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर इथं शिफ्ट झालेला आहे. म्हणजे सपोर्टने ऑलरेडी एक बेरिश प्रेशर क्रिएट केलेला आहे आणि रेजिस्टन्सने सुद्धा या ठिकाणी एक बेरिश प्रेशर क्रिएट केलेला आहे. Support shifted from top to bottom, resistance shifted from top to bottom, blood bath. Okay, मग कुठून न्यू you R याची व्हॅल्यू किती येत आहे? हे तेवीस हजार चारशे एक्केचाळीस. हे तेवीस हजार चारशे एक्केचाळीस ला या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती. हे न्यू you R, he G trend line आहे न्यू you R म्हणजे न्यू एक्सटेन्शन रेजिस्टन्स. म्हणजे जेव्हा या ठिकाणी मार्केट या प्राइसला आपल्या हिट करेल तेव्हा आपल्याला या ठिकाणी बेरिश ट्रेड घेता येतो आणि जे काय टार्गेट असेल, target number one divergence, divergence to divergence, त्यानंतर second divergence, divergence to divergence, त्यानंतर थर्ड डायव्हर्जन, म्हणजे अशा मार्केट संपेपर्यंत या ठिकाणी ब्लडबाथ. हे असा साधारण आणि सिंपल ट्रेडिंगचा आपला प्लॅन होता. परंतु मार्केट आपल्या या प्राइसला या ठिकाणी आलेलं नाही, त्यांनी या प्राइसला हिट केलेलंच नाही. चला पुढं पाहूयात, पुढं काय झालं. मग जो आपल्याला ब्लडबाथ अपेक्षित होता तो का नाही आला तेही या ठिकाणी आपण पाहूयात.
आता हा जो सपोर्ट आहे तेवीस हजार तीनशे वरून तो शिफ्ट झाला तेवीस हजार वर. इथं पर्सेंटेज बघा एकोणऐंशी टक्के आहे. ओके, पर्सेंटेज एकोणऐंशी टक्के. परत ती पर्सेंटेज या ठिकाणी वाढायला लागली, नव्वद टक्के, ब्याण्णव टक्के, अठ्ठ्याऐंशी टक्के, एकोणनव्वद टक्के, एकोणनव्वद टक्के, ब्याण्णव टक्के. तेवीस हजार तीनशेच्या वॉल्यूमवर या ठिकाणी वॉल्यूमच्या पर्सेंटेजवर फोकस करायचं आहे तुम्हाला. नऊ त्रेचाळीस, त्र्याण्णव टक्के, नऊ पंचेचाळीस, पंच्याण्णव टक्के. परत हा सपोर्ट खालून वर येण्याची तयारी करतोय. कुठून कुठे? तेवीस हजार या स्ट्राईक प्राइस वरून तेवीस हजार तीनशे या स्ट्राईक प्राइस वर. ओके, चलो नव्याण्णव टक्के. बघा पर्सेंटेज कशा वाढत गेली, शंभर टक्के. किती वाजता? नऊ वाजून पन्नास मिनिटाला. काय झालं? Support shifted from again bottom to top. तो तेवीस हजार तीनशे वरून गेला तेवीस हजार आणि तेवीस हजार वरून परत तेवीस हजार तीनशे वरच आला. म्हणजे नवीन ठिकाणी कुठे शिफ्टिंग नाही. याची सुरुवात म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की मार्केटमध्ये मार्केट जेव्हा ओपन होत असते पहिली टीक अत्यंत महत्वाची असते. पहिली टीक, पहिल्या टीकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स हा अत्यंत महत्वाचा असतो. आता या ठिकाणी पहिली टीक तेवीस हजार तीनशे आहे. ओके, मार्केट या ठिकाणी थोड्या वेळासाठी म्हणजे हा सपोर्ट तेवीस हजार वर गेला आणि परत तो तेवीस हजार तीनशे या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झाला. नवीन ठिकाणी शिफ्टिंग नाही. मग या सपोर्टला तुम्ही शिफ्टिंग कोणती समजणार? कोणतीही नाही. ॲज it is support जिथे होता तोच याचा सपोर्ट राहील. रेजिस्टन्स कसा? Resistance shifted from top to bottom. तेवीस हजार पाचशे वरून हा तेवीस हजार चारशे वर आलेला आहे. या ठिकाणी हा ब्लडबाथचा विषय संपला. मग मार्केटचा लो कोणता असेल, प्रोबॅबल बॉटम कोणता असेल? बघा, resistance shifted from top to bottom, support strong. कुठून कुठपर्यंत जाईल भैया? ईओएस मायनस वन पर्यंत. त्याची व्हॅल्यू लाईव्ह मार्केटमध्ये किती होती? तेवीस हजार दोनशे एक्केचाळीस. हे तेवीस हजार दोनशे एक्केचाळीस ची ही ट्रेंड लाईन तुम्हाला या ठिकाणी दिसेल की भैया हाच आजचा बॉटम राहील. आणि या ठिकाणी ईओएस मायनस वन ला जेव्हा मार्केट आलं तेव्हा या ठिकाणी इथून market dot to dot next त्याच्या डायव्हर्जन पर्यंत इथं गेलेलं आहे. हा किती पॉईंटचा ट्रेड आहे? हा ऑलमोस्ट ब्याण्णव पॉईंटचा ट्रेड आहे. हा ऑलमोस्ट ब्याण्णव पॉईंटचा ट्रेड आहे. ईओएस मायनस वन पासूनचा हा ट्रेड आहे. ओके, ईओएस मायनस वन पासूनचा हा ट्रेड आहे. चला पुढे पाहूयात. नऊ बावन्न, हा रेजिस्टन्स परत या ठिकाणी इथे शिफ्ट होत आला. हे बघा तेवीस हजार पाचशे म्हणजे जिथे होता तिथेच. आता रेंज कुठून कुठंपर्यंत निफ्टीची तेवीस हजार पाचशेचं डायव्हर्जन म्हणजे एक्सटेन्शन हा त्याचा टॉप असेल आणि तेवीस हजार तीनशे हा त्याचा तेवीस हजार तीनशेच हा त्याचा बॉटम असेल, कारण तेवीस हजार दोनशे पन्नासचा डायव्हर्जन मार्केटने ऑलरेडी घेतलेला आहे. हे किती वाजले बघा, दहा वाजून तीन मिनिट. हे डायव्हर्जन किती वाजता घेतलेले त्यांनी? हे डायव्हर्जन हे दहा वाजून तीन मिनिट. हे बघा ऑलरेडी हे डायव्हर्जन म्हणजे दहा वाजताच म्हणजे तीन मिनिटापूर्वीच हे डायव्हर्जन त्यांनी इथून घेतलेलं आहे. डॉट टू डॉट हे डायव्हर्जन त्यांनी घेतलेलं आहे. ठीक आहे, दहा चार, चला अकरा अकराचा टाइम टाकूया आपण इथे आता अकरा चार. परत हा रेजिस्टन्स तेवीस हजार पाचशे वरून तेवीस हजार तीनशे वर शिफ्ट झाला. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे तुम्हाला व्हॉल्यूम किती दिसायले, तेरा लाख एकाहत्तर, इथे किती आहे तेरा लाख सव्वीस हजार, इथे किती आहे तेरा लाख पंचवीस हजार. जर साडेबारा पर्यंत ही जर व्हॉल्यूम अशीच राहिली, कोणत्याही एका ठिकाणी हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग नाही झाला तर त्या कंडिशनमध्ये तिथे स्टेट ऑफ कन्फ्युजन निर्माण होऊ शकते. आणि अशा केसमध्ये ह्या सिनॅरिओमध्ये बाजार एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून ते स्टेट ऑफ कन्फ्युजन ज्या स्ट्राईक प्राइस पर्यंत आहे तिथं पर्यंत येण्याची क्षमता ठेवतो. ओके, आणि कंडिशन नंबर दोन, जर ही व्हॉल्यूम या ठिकाणी डिक्रीज झाली तर मार्केट परत यू एस मायनस वन पर्यंत जाण्याची क्षमता ठेवतो. चला पुढे पाहूया, बारा दहा, ठीक आहे, बारा चार.
दोन्ही साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे. इकडं स्टेट ऑफ कन्फ्युजन, इकडं स्टेट ऑफ कन्फ्युजन. सपोर्ट साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन, रेजिस्टन्स साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन, दोन्हीही साईडला इथे आपणाला स्टेट ऑफ कन्फ्युजन मध्ये बाजार दिसतोय. की अशा कंडिशन मध्ये बघा, रेजिस्टन्स साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे. इथे किती आहे? सतरा लाख सतरा लाख एकोणसाठ हजार तीनशे एकोणऐंशी. इथे किती आहे? सोळा लाख बासष्ट हजार दोनशे त्र्याऐंशी. इथे किती आहे? सतरा लाख सातशे एकोणऐंशी. म्हणजे ह्या व्हॉल्यूम्स ज्या आहेत, म्हणजे तेवीस हजार तीनशेची कॉल साईडची व्हॉल्यूम, तेवीस हजार चारशेची कॉल साईडची व्हॉल्यूम आणि तेवीस हजार पाचशेची कॉल साईडची व्हॉल्यूम, ह्या जवळपास ह्या जवळजवळ व्हॉल्यूम आहेत. म्हणजे या ठिकाणी हे डिसाईड करू शकत नाही की भैया या मार्केटचा रेजिस्टन्स कोण होणार. मग या ठिकाणी स्टेट ऑफ कन्फ्युजन ठीक आहे, इकडे स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे तर त्याच्या अपोजिटची जी बाजू आहे म्हणजे सपोर्ट, हा सपोर्ट सुद्धा स्ट्रॉंग पाहिजे. हा सपोर्ट स्ट्रॉंग दिसतोय का? हा सुद्धा डब्ल्यू टी बी दिसतोय. हा डब्ल्यू टी बी खूप वेळापासून आहे भैया, ऑलमोस्ट त्याला तीन तास होत आहेत, म्हणून इकडं सुद्धा स्टेट ऑफ कन्फ्युजन. मग अशा कंडिशनमध्ये आपण कोणताही ट्रेड घेऊ शकत नाहीत. अशा कंडिशनमध्ये कोणताही ट्रेड आपण घेऊ शकत नाहीत. हा एक ट्रेड होता डॉट टू डॉट मार्केटने इथं तुम्हाला दिलेला आहे. जर हा ट्रेड कोणी घेतला असेल तर डेफिनेटली तो व्यक्ती ऑप्शन चेनचा चांगलाच किडा असणार आहे. ऑप्शन चेनची त्या व्यक्तीला चांगलीच माहिती असणार आहे. हा ट्रेड सेफ ट्रेड, एकमेव असा ट्रेड होता जो की सेफ होता आणि ऑलमोस्ट हा ब्याण्णव पॉईंटचा ट्रेड होता. जर कोणी घेतला असेल त्यांचं अभिनंदन. चला आता पुढं काही आहे का अनालिसिस करण्यासारखं? दिसतंय काय अनालिसिस करण्यासारखं? एक काय दिसत होता ऑप्शन चेनवर, तेही पाहूयात. बघा support W T B, resistance W T T दिसतोय. दोन वाजता काय, म्हणजे दोन्ही साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे, दोन्हीही साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे. Support W T B, resistance W T B. दोन पंचवीस support W T B, resistance W T T. दोन सत्तावीस, दोन अठ्ठावीस, दोन एकोणतीस, अडीच वाजलेले आहेत. Support W T B, resistance W T T.
आता मला सांगा मित्रांनो, हे स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये या ठिकाणी सपोर्ट साईडचं जर स्टेट ऑफ कन्फ्युजन असेल तर रेजिस्टन्सला स्ट्रॉंग असावं लागतं आणि रेजिस्टन्स साईडला जर स्टेट ऑफ कन्फ्युजन असेल तर सपोर्टला या ठिकाणी स्ट्रॉंग असावं लागतं. याच केसमध्ये आपण ज्या साईडची बाजू स्ट्रॉंग आहे, म्हणजे जो पक्ष स्ट्रॉंग आहे त्या पक्षाच्या बाजूने आपण राहणार. म्हणजे सपोर्ट स्ट्रॉंग असेल तर आपण कॉल बाय करणार आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग असेल तरच आपण तिथे पुट ऑप्शन बाय करू शकतो. बस आजचं मार्केट असंच होतं आणि आशा करतो की तुम्हाला या पोस्ट मार्केट विश्लेषणामधून खूप काही नवीन गोष्टी, व्हॅल्युएबल गोष्टी तुम्हाला नक्कीच शिकायला मिळालेल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. परत आपण भेटूया उद्या सकाळी सव्वा नऊला लाईव्ह मार्केटमध्ये. आजच्यासाठी सर्वांना thank you, bye bye, take care.